तुला सोडून देईल. बुवा ऐ, तुला मी जुमानतच नाही. तू कोण आहेस ना? तू बारा महिन्याचा नाही आहेस, तुला मी जुमानतच नाही. पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे, कालच्या पोरासाठी, कालच्या राजेश बुवासाठी तुम्हाला लय आकांतांड पिकवावं लागतं रे, याचा मला अभिमान आहे बुवा. परत बुवा म्हणतात, बुवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन बुवा, तुला मी असा देईन. हा, अगदी झोपत पण, अगदी झोपत पण इथं बसलास तरी म्हणशील राजेश बुवा, राजेश बुवा, राजेश बुवा. याड काढीनचे भन तुला असा सोलपटवीन बुवा. आणि म्हणतो बोकडाला काय म्हणतो, दाढी असते का हो? खरं सांगा, बोकडाला दाढी असते का नसते हो? आता मेल्या तू एवढा जंगल वाढवलायस तर ते माझा दोष नाही ना, पण बोकडाला दाढी. परत बुवा म्हणतात की म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, म्हणतात भादव्यातल्या बकऱ्या, माझा हा वासकाड्या बोकड आहे, बघा हा वासावर सुटलाय. हो, ए ए ए ए बोकडा, ए दाढीवाल्या बोकडा, तू जेव्हा वास काढा येशील ना भादव्यात, तेव्हा तुझा मात्र मी असा एन्काउंटर करीन बुवा, तर तुला त्याचा अंदाज पण लागायचा नाही. बघा परत बुवा म्हणतात, कोंबड्या म्हणतात फडफडतायत फडफडतायत. अरे पण मेल्या, अंडा आणि कवाट कोंबडीच देते, तुझा बोकाड काय तिथे येत नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून बघा बुवा परत म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात यांनी स्तवनामध्ये म्हणतात आदिमाया श्रेष्ठ केली, पण शेवटी म्हणतात स्तवन म्हणतात आदिमायाची बाजू मांडली आणि म्हणतात नतमस्तक मात्र म्हणतात पुरुषाच्या झालं. असंच बोलले ना बुवा. बुवा ओ एमपीएससी, तुम्ही मला एक सांगा, मी निश्चित त्या ईश्वराला त्याच्याकडे मी माझा आशीर्वाद, मी त्याचा आशीर्वाद घेतला, पण मला तुम्ही एक सांगा, तुम्ही नऊ महिने नऊ दिवस काय बाबांच्या पोटात होतं का आईशीच्या पोटात होतं? बरोबर आहे ना? तुम्हाला आईच्या पोटात, तुम्ही तुम्ही बाबांच्यात आलो नाही, तुम्ही आईच्या उदरातनं जन्म घेतलेले बुवा. तुम्ही काय मी काय, ईश्वरानं त्या आईनं नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला मला त्या उदरात सांभाळलं, पण तुमची आणि माझी निर्मिती त्या विधात्यानं केली. आणि म्हणून मी त्या ईश्वराशी स्तवन गायली बुवा. म्हणून बघा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. बघा बुवा आणि माझी गवण आहे ना, आणि बुवा म्हणतात माझ्या गवणीच्या कटिंग मध्ये म्हणतात आहे ना, पाडता भोग मी हिच्या म्हणतात आईच्या का हंडीला. बोललो ना बुवा. आता तू भोग जर माझ्या आईच्या हंडीला पाडायला आलास तर मग मी काय बघत बसन काय रे, बरोबर आहे ना? तू भोग पडेपर्यंत तुझा सोट्या असा जोडीन असा जोडीन बुवा, तुझा बॉन्डलेस करून टाकीन शाप. आणि म्हणून बघा गवण, गवणीची बुवांच्या कटिंग कशी देतोय बघा. म्हणून म्हणायचं आहे ना, आणि बुवांची चाल यादच माझा झालाय पगार, आहे ना, बक्षीस आलेलं आहे कुमारी अनामिका दळवी, खतवून टाका. शाही राजेश निकम गोवा कट्टर फॅन दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच विजय तुकाराम कदम, गाव तुंबाड, कदमवाडी नंबर एक, एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलंय, शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश निकम बुवांचे कट्टर फॅन राकेश गुरव, आकाश दळवी, गणेश गुरव, मनोहर गुरव, गाव मोरडे, तालुका संगमेश्वर, दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. हा, तसेच मित्रांनो आमच्या सुंकाई देवी नृत्य कला पथकाने पुन्हा एकदा दिनांक अठरा ऑगस्ट रोजी विरार या ठिकाणी शाहीर राजेश निकम मी स्वतः आणि शाहीर देवेंद्र झिमन असा हा कार्यक्रम पुन्हा मित्रांनो दुसऱ्यांदा या मंडळाने नियोजन केलेला आहे. तर निश्चित माझ्या रसिक राजानं अठरा तारखेला त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आणि म्हणून बघा आहे ना, गोवा गवळणीतून म्हणून गेले आहे ना, म्हणता जाशील म्हणता जाशील थकून, तुझ्या तोंडावर जाईल थुकून, असंच बोलले ना गवळणी. बुवा मेल्या तोंडावर थुकलास ना तर तो कशान तरी पुसता येईल, पण तुमच्या काळजाला जो राजेश बुवा झोंबलाय ना बुवा, तो म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय. आणि म्हणून मी यांना एवढ्यासाठीच बोललो, आयोजक मी यांना एवढ्यासाठीच बोललो, जर राजेश बुवा तुम्हाला एवढा झोंबतो, एवढा तुमच्या नाकात बसतो, आता मला सांगा, जेव्हा माणूस म्हणतो की तुझा मी दहावा घालीन, तुझा बारावा घालीन, आपण काय म्हणतो, अरे हा मेला मेला तर लय बारा होईल, मेला नाकात बसला, बरोबर आहे ना? तसा राजेश बुवा ह्यांच्या नाकात बसलेला आहे, तेव्हा ते म्हटलं तुझा दहावा घालीन, तुझा बारावा घालीन, मग तुमचा मी आज श्राद्धा घालतो बुवा, तुम्ही जेवायला या. म्हणून बघा गवळण है ना, अहो बालपणाची कानाची खोडी सांगते राधा तुम्हाला ही थोडी, मग करतोय आडी हा सांगून नडी. बघा अहो करतोय आडी हा सांगून नडी, याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून. ओ लांडोरेनो, परत बुवा म्हणतात हे मला आज काल्या चोचीचा बोलले नाही. अरे मेल्या तू काय मुलात पोपट आहेस काय रे म्हणून तुला काल्या चोचीचा बोलू? आता तुम्ही मला म्हणताव, तुम्ही मला म्हणताव हा फॉरेनर आहे, हा फॉरेनर आहे, मग मी असं म्हणू का तुमच्या घरावरनं वेस्ट इंडिज वाल्याचा विमान गेला म्हणून, म्हणून तुम्ही काला आलो असा मी म्हणू काय? काय ओंकार होता असा मी म्हणू? म्हणून बघा, अव करतोय आडी हा सांगून नडी, मग याला ठेवलाय गुतून, यान कुतून कुतून, ओ यान कुतून कुतून, मग गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून,
कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून, यान कुतून कुतून गोदडी भिजवली मुतून, कुतून कोणी भिजवली मुतून, यान कुतून कुतून कोणी भिजवली मुतून.
हे माना क्रिकेट क्लब संघ तुंबाड कदमवाडी नंबर एक दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. तसेच राजेश रामचंद्र घडशी तुंबाड कदमवाडी दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. प्रमोद दादा हातनकर बारी खदलवली पाहिजे, एकशे एक रुपये. आपण टायमिंग संपत आला हो चालला. आणि म्हणून बघा मित्रांनो, परत बुवा मला म्हणतात, बुवा म्हणतात की हा म्हणतात किंचालेश्वर आहे, किंचालेश्वर हे मला म्हणतात. हा बुवा परत माझी फरमाईश जी मला लोक देतात, मी जे गाणं गातो चोरू चोरून पाहतो तो यांना झोमतो, पण या बुवाना माझा एक चॅलेंज आहे बुवा, जे गाणं तुम्हाला झोमतंय ना माझं, जे गाणं माझं तुम्हाला झोमतंय, मी तुम्हाला आज एक हजार एक रुपये बक्षीस लावतो, ते गाणं तुम्ही तुमच्या संगीतकारांच्या सोबत येऊन ताला सुरात गाऊन दाखवा. आणि बुवा आणि माझ्याकडनं एक हजार रुपये बक्षीस घेऊन जा. बुवा तुमचे संगीतकार आहेत ना, त्यांना शागिरी मानाचा मुजरा करतो. सगळी माझी मित्रमंडळी आहेत, ते पण तुम्हाला कंटाळलेत, मेल्या गाया लागलास ना की ते पटणं स्वतःत, याला घेऊ तरी कुठं, एवढा बेसूर तू, तुला तालाच आणि सुराची गती नाही आणि तू चाललास उड्या मारा ए दाढीवाल्या. आणि म्हणून बघा बक्षीस आलंय आरव मुकेश जोंधे दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा हा, अहो आलेलं करून तोंड हा काळ. बघा मित्रांनो पहिला ठोका बुवाला आरपार कसा देतो बघा. अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल. बघा ना, ओय, राजेश बुवा असा करीन तसा करीन, बुवा माझी कधी पण बघ, मी तुम्हाला धूप घालत, तुम्ही जीएसटी वसूल करा नाही तर आणखीन तुम्हाला काही करायचं तो करा बुवा, मी तुमच्या हाताला लागण्यातला माणूस नाही. म्हणून बघा अहो आलेला करून तोंड हा काळ, मग पाहून मला हा झाला या लाल, मी याला रानात हरवली. असा मारुतीराया जेव्हा सीतामाईला अशोकवनामध्ये आणायला गेला तेव्हा मारुतीराया सीतामाईला सांगतोय, सीतेमाई अगं ह्याची पुरी लंका जाऊन आलोय, हे जाऊन तू माझ्या सख्या रामाला माझ्या दासाला सांग जो माझा जीवलग आहे. बघा मग आलेला करून तोंड हा काळ, पाहून मला हा झाला या लाल, याला रानात हरवली, अहो याला रानात हरवली, मग आलो सांगून सख्या राम.
सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली, आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली, आलो सांगून सख्या रामाला दाढीवाल्याची जिरवली.
आणि म्हणून दुसरा विषय बघा मित्रांनो, दुसरा विषय, वेळ संपलेला आहे, निश्चित दोन मिनिटात बारी संपवतोय, कारण मी हा मी इथं वेळ टाइम काढायला आलेलो नाही, मी आयोजकांच्या शब्दाला मान ठेवून या ठिकाणी बारी संपवतोय. आणि म्हणून बघा विषय मित्रांनो असा, विषय मित्रांनो असा आहे, मी अजून एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगून देतो. हे बुवानी ह्यांनी किती काही सांगू द्या, ह्यांनी त्यांनाही काय बरं ते म्हणतात बघा नवरा बायको, ते त्यांच्या घरातल्या बायकोच आणि त्यांचा काय होतो इथं लोकांना सांगतात रामायण सगळा.
एवढा शहाणा बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो, दुसरा विषय असा, बुवा म्हणतात, बुवा बोलून गेले की म्हणतात तुम्ही माझ्याशी बारी केली नाही तर काय असा होत नाही, काय तसा होत नाही. बुवा पाच वर्ष तुमच्या लांजात काय शाहिरांनी माझ्याशी बाऱ्या केली नाही म्हणून काय राजेश बुवा घरात बसला नाही बुवा. आणि इथनं पुढं जर तुम्हाला माझ्याशी बारी करायची नसेल तर तो तुमचा निर्णय आहे. मी मात्र तुम्ही म्हणा बायको, ही बायको बुवा कधी पण तयार आहे, तुम्ही कधी पण या. म्हणून तुमच्यासारख्याला बुवा, तुमच्यासारख्याला मी धूप घालत आणि नाही. म्हणून बघा मित्रांनो, विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय गातोय, बारी थांबवतोय. म्हणून म्हणायचंय, आणि राहू नको रे अभिमानात, मनी घेऊन आलो मी या रणात, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध. बघा, अरे ठेवून जिद्द मी झालो या सिद्ध, आलो घालून मी साकड, मग किती आणलीस तू माकड. बघा किती आणलीस तू माकड. एका राजेश बुवासाठी ह्यांना एवढा आटापिटा करायला लागतो. अरे किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड. किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड.
माझं आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड, किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड, किती आणलीस तू माकड, माझं करतील काय वाकड, किती आणलीस तू माकड.